नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल सुंठवडा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर सुंठवडा करण्यासाठी बाळंतिणीला दिले जाणारे सगळे पदार्थ सुंठवड्यामध्ये वापरतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुंठ, लवंग, काळी मिरी, एक वाटी तीळ घेतले आहेत, एक चमचा बडीसोप, अर्धा चमचा ओवा, 4 ते 5 बदाम, 4 ते 5 काजू आणि थोडीशी गोडंबी, सुक्या खोबऱ्याचे थोडेसे पातळसर काप आणि 2 खारीक घेतली आहे. खारीकमधल्या बिया काढून त्याचे पातळ काप करून घेतले आहेत. अर्धी वाटी साखर. हे सगळं साहित्य कच्चंच घेतलं आहे, फक्त तीळ खमंग भाजून घेतले आहेत. तर सुंठवडा करण्यासाठी ती मी 1 इंच सुंठ घेतली आहे. आता ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. सुंठ जर जास्त झाली तर सुंठवडा तिखट होतो आणि सुंठ डायरेक्टली जर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली तर त्याचं ब्लेड तुटू शकतं, म्हणून आधी सुंठ अशा पद्धतीने कुटून घ्यायची आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये कुटलेल्या सुंठीची 1 चमचा पावडर, 4 ते 5 काळी मिरी, काळी मिरीसुद्धा खूप जास्त झाली तर सुंठवडा खूप तिखट होतो, 4 ते 5 लवंगा, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा बडीसोप, 4 ते 5 बदाम आणि 4 ते 5 काजू. इथे मी थोडीशी गोडंबी घेतली आहे. ही गोडंबी म्हणजे जे काळे बिबे असतात त्याच्या आतमधील बी असते. ही कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज मिळेल. ही सुद्धा सुकामेवामध्येच येते. थोडेसे सुक्या खोबऱ्याचे पातळसर असे काप घेतले आहेत, 2 खारीक घेतले आहेत, खारीकीमधल्या बिया काढून घेतल्या आहेत. आता हे सगळं साहित्य सुरुवातीला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक नाही करायचं. तर बघा, अशा पद्धतीचं थोडंसं जाडसरच असं हे साहित्य इथे मी वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि अर्धी वाटी साखर. साखरच्या ऐवजी तुम्ही गूळ किंवा खडी साखरसुद्धा वापरू शकता. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तीळ आणि साखर घातल्यानंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, तीळ आणि साखर घातल्यानंतर थोडंसं हे मिश्रण इथे फिरवून घेतलं. खूप जास्त बारीक हे मिश्रण नाही करायचं. तर अशा पद्धतीचा रवाळसर असाच सुंठवडा चांगला लागतो. तर इथे जन्माष्टमीला केला जाणारा स्पेशल असा सुंठवडा तयार आहे. सुंठवड्यामध्ये बाळंतिणीला दिले जातात ते सगळे पदार्थ वापरतात, विशेष करून गरम पदार्थ जे असतात ते जास्त वापरले जातात आणि बाळकृष्णाला लोण्याच्या गोळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.